तर नमस्कार, Kavita fashion या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर हा स्कर्ट बघू शकता, तो माझ्या मुलीला शॉर्ट झाला आणि मी त्याचं काय करू असा विचार केला. तर मेजरमेंटसाठी मी पॅन्ट घेतली. पॅन्टचा असा मेजर घेऊन घ्यायचं आणि असा राऊंड शेपमध्ये शेप द्यायचा आणि तो कटिंग करून घ्यायचा. जशी मार्किंग केली त्यानुसार कट करायचा. याप्रमाणे दोन्ही बाजू सेम आहे की नाही ते बघून घ्यायच्या. जी बाजू जास्त कमी झाली असेल ती कट करून टाकायची. आणि स्कर्टला उलट करून जशी आपण कटिंग केली त्याप्रमाणे एक अर्धा इंचावर शिलाई मारून घ्यायची. याप्रमाणे शिलाई मारून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही, सरळ बाजू केल्यावर आपली पॅन्ट किती छान बनलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.